कल्पना करा, दुष्ट राक्षसांचा अधर्म दिवसेंदिवस वाढत चालला आहे. निरपराध लोकांचे रक्त वाहत आहे. धर्माचे रक्षण करणारे जणू हरवून बसले आहेत. पृथ्वी पुन्हा विव्हळते, आता कोण वाचवणार मला? आणि त्या क्षणी स्वर्गातील देवता एकत्र येतात. जगाच्या अधपतनाला थांबवण्यासाठी ते पुकारा करतात, हे विष्णू, आता अवतार घ्यावाच लागेल. ही आहे त्या अद्भुत क्षणाची कथा, जेव्हा कृष्णाच्या दिव्य अवताराची तयारी सुरू झाली. आणि आता आपण ऐकणार आहोत Krishna the Supreme Personality of Godhead तिसऱ्या अध्यायाची सुरुवात. Hello everyone, welcome to Book Podcast Zone. मी आहे नयन.
आणि मी किरण.
आज आपण Krishna the Supreme Personality of Godhead या पुस्तकात खोलवर जाणार आहोत, स्पेसिफिकली चॅप्टर थ्री.
हो, कृष्णाचं दिव्य प्रकटन, अ डिवाइन अपिरन्स. आपण ए सी भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांच्या इन्साइट्सनुसार हे समजून घेणार आहोत.
राईट, तर सुरुवात करूया. कृष्णाचा जन्म हे काही नॉर्मल बर्थ नव्हतं, बरोबर? म्हणजे यात काय वेगळेपण आहे?
अगदी. सर्वात महत्त्वाचा पॉइंट, प्रभुपाद सांगतात की आपला जन्म कसा असतो. आपल्या मागच्या कर्मांमुळे, काहीतरी इच्छा राहिल्यामुळे आपण भौतिक जगात येतो.
हो, बरोबर, कार्मा सायकल.
एक्झॅक्टली. पण कृष्णाचं तसं नाही. त्यांचा जन्म हा त्यांच्या स्वतःच्या इच्छेनुसार एक डिवाइन चॉईस होता. ते कुठल्याही भौतिक बंधनात अडकलेले नाहीत.
अच्छा, म्हणजे ते आले कारण त्यांना यायचं होतं, गरजेपोटी नाही.
प्रिसाइजली. आणि हे समजून घेणं महत्त्वाचं का? कारण भगवद्गीतेत श्रीकृष्ण स्वतः सांगतात की जो माझ्या जन्माचं आणि कर्माचं दिव्यत्व जाणतो, तो शरीर सोडल्यावर पुन्हा जन्म घेत नाही, तो माझ्या धामाला येतो.
वाव, म्हणजे हे ज्ञानच मुक्ती देऊ शकतं, या सांसारिक चक्रातून बाहेर पडायला मदत करतं.
हो, स्पिरिच्युअल फ्रीडम. आणि वैदिक परंपरेत ही संकल्पना आहेच की जेव्हा जगात खूप असंतुलन वाढतं, अधर्म वाढतो,
तेव्हा देव अवतार घेतात, जसं रामायण महाभारत काळात झालं.
अगदी. धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे, हे वचनच आहे.
इंटरेस्टिंग. आता जन्माच्या वेळेबद्दल बोलूया. पुस्तकात वर्णन आहे की सगळं वातावरणच बदलून गेलं होतं. ते कसं?
हो, ते खूप सुंदर वर्णन आहे. म्हणजे कृष्णाचा जन्म होणार ती वेळ जवळ आली तसंच सगळीकडे एकदम शांतता पसरली. व्हायब्रंट पण पीसफुल.
कसं काय? म्हणजे गुटात गुट्याकात की काय बदल झाले?
असं म्हणतात की नक्षत्र खूप शुभ स्थितीत आली, दिशा एकदम प्रसन्न झाल्या, नद्यांचं पाणी निर्मळ झालं, वाहू लागलं शांतपणे.
अच्छा.
तलावांमध्ये कमळं फुलली अचानक, जंगलात मोर नाचू लागले, पक्षी गोड गाऊ लागले, वारासुद्धा सुगंधित झाला.
अरे वा, हे तर मॅजिकल वाटतंय. अगदी आपल्याकडच्या मोठ्या सणासारखं वातावरण असेल, नाही का? जसं दिवाळी किंवा गणपतीत सगळं कसं प्रसन्न वाटतं.
हो, तसंच काहीसं. पण इथे निसर्ग स्वतः प्रतिसाद देत होता त्या डिव्हाइन एनर्जीला. प्रभुपाद सांगतात की जे सज्जन लोक होते, संत होते, ज्यांना कंसासारख्या असुरी शक्तींचा त्रास होत होता,
त्यांना एकदम हलकं वाटू लागलं, मनातली भीती गेली.
बरोबर.
त्यांना एक नवी ऊर्जा जाणवली. जणू काहीतरी खूप चांगलं घडणार आहे याची पॉझिटिव्ह वाईब्स त्यांना मिळत होती. सगळीकडे एक रिन्युअल आणि पीसचा अनुभव होता.
अमेझिंग. म्हणजे कृष्णाच्या येण्याने फक्त माणसांवरच नाही, तर पूर्ण निसर्गावर प्रभाव पडला.
हो, कारण ते स्वतः परमात्म्याचे अवतार होते, the source of everything.
ठीक आहे, मग आता प्रत्यक्ष जन्म. तो तर कंसाच्या त्या भयानक तुरुंगात झाला, देवकी आणि वसुदेवाच्या समोर. तिथे काय घडलं?
हो, ती जागा म्हणजे एकदम ऑपोजिट होती बाहेरच्या वातावरणाच्या. अंधार, भीती, पण तिथेच खरा चमत्कार घडला.
काय झालं?
मध्यरात्री देवकीसमोर भगवान विष्णूंचं चतुर्भुज रूप प्रकट झालं. ते कृष्णच होते, पण त्यांच्या मूळ दिव्य रूपात.
चतुर्भुज म्हणजे चार हात.
हो, चार हात, त्यात शंख, चक्र, गदा आणि पद्म. सावळा रंग, पण अत्यंत तेजस्वी. पितांबर नेसलेले, मौल्यवान दागिने घातलेले, एक अद्भुत रूप.
कल्पनाच करवत नाहीये. वसुदेव आणि देवकीची काय अवस्था झाली असेल?
वासुदेव तर थक्कच झाले. ते ज्ञानी होते, त्यांना लगेच कळलं की हा कोणी सामान्य मुलगा नाही, हा स्वतः परमेश्वर आहे जो आपला पुत्र म्हणून आला आहे. इतके भारावून गेले की त्यांनी मनोमन ठरवलं की या बाळाच्या जन्माप्रित्यर्थ दहा हजार गायी दान करायच्या.
वाव, म्हणजे त्यांना खात्री पटली की हे डिवाइन आहे.
अगदी. यातून कृष्णाचं जे परमस्वरूप आहे, जे भौतिक मर्यादांच्या पलीकडचं आहे, ते स्पष्ट होतं. आपण देवाला फक्त एका रूपात बघतो, पण त्याचं मूळ रूप किती विराट आणि तेजस्वी असू शकतं याची झलक मिळाली त्यांना.
मग त्यांनी प्रार्थना वगैरे केली असेल ना?
हो, नक्कीच. वसुदेवांनी स्तुती केली. ते म्हणाले की तुम्हीच सृष्टीचे आधार आहात, सत्य आहात. तुमच्या दर्शनानेच सगळी भीती नाहीशी होते. प्रभुपाद इथे सांगतात की भगवंताचं दर्शन हेच मुळात अभय देणार असतं.
आणि देवकी? तिला तर आधीची सहा बाळं कंसाने मारलेली पाहिली होती.
बरोबर. देवकीनेही प्रार्थना केली. तिने कृष्णाच्या आधीच्या अवतारांची आठवण केली. वामन अवतार, राम अवतार. तिला पूर्ण कल्पना होती की हा आपला मुलगा सर्व शक्तिमान आहे, तो काळाचाही नियंत्रक आहे.
पण तरीही.
पण तरीही तिच्या मनात आईची भीती होती. कंसाच्या क्रूरतेची आठवण तिला सतत येत होती. तिला वाटलं की कंसाला जर कळलं की हा असा दिव्य मुलगा जन्माला आला आहे, तर तो नक्कीच काहीतरी वाईट करेल.
स्वाभाविक आहे, एका आईसाठी तिचं बाळ महत्वाचं.
म्हणून तिने कृष्णाला विनंती केली. म्हणाली, हे देवा, तुझं हे रूप अद्भुत आहे, पण कृपा करून तू ते आता लपव. एका सामान्य मानवी बाळासारखं रूप घे.
इंटरेस्टिंग. म्हणजे एका बाजूला परमेश्वराबद्दलचा अपार आदर आणि श्रद्धा आणि दुसऱ्या बाजूला मुलाच्या सुरक्षेची चिंता. What a mix of emotions.
हो, यातला विरोधाभास पण खूप सुंदर आहे. ती भगवंतालाच सांगतीये की तुझं दिव्यरूप लपव, यात भक्ती आणि वात्सल्य दोन्हीचं दर्शन होतं.
मग कृष्णाने काय उत्तर दिलं? त्याने ऐकलं तिचं?
हो, कृष्णाने आधी त्यांना त्यांच्या मागच्या जन्मांबद्दल आठवण करून दिली. सांगितलं की तुम्ही मागच्या जन्मी सुतपा आणि पृश्नी नावाचे प्रजापती होता आणि तुम्ही कठोर तपश्चर्या केली होती माझ्यासारखा पुत्र व्हावा म्हणून.
अच्छा, म्हणजे हा योगायोग नव्हता, तर त्यांच्या तपस्येचं फळ होतं.
बरोबर. तीन जन्म त्यांनी ही तपश्चर्या केली होती आणि तिन्ही वेळेस भगवंताने स्वतः पुत्ररूपात येण्याचं वचन दिलं होतं. हा तिसरा जन्म होता.
Amazing backstory.
आणि इथे प्रभुपाद एक खूप महत्वाचा मुद्दा सांगतात की सुतपा आणि पृश्नी यांनी वरदान मागताना मुक्ती नाही मागितली. त्यांना हवं असतं तर ते मोक्ष मागू शकले असते.
पण त्यांनी भगवंतच पुत्र म्हणून हवं असं मागितलं.
हो, म्हणजे त्यांना मुक्तीपेक्षा भगवंताची सेवा, त्याचं प्रेम जास्त महत्वाचं वाटलं. डिवोशन ओव्हर लिबरेशन हे खरं प्रेम आहे असं प्रभुपाद म्हणतात.
Deep point. Okay, मग कृष्णाने आपलं रूप बदललं.
हो, देवकी आणि वसुदेवाच्या प्रार्थनेनुसार त्यांनी आपलं ते चतुर्भुज तेजस्वी रूप आवर्त घेतलं आणि एका नुकत्याच जन्मलेल्या सामान्य मानवी बाळाचं रूप धारण केलं.
आणि मग सुरू झाली ती गोकुळात न्यायची प्लॅन.
एक्झॅक्टली. आता वसुदेवांना कृष्णांना कंसापासून वाचवण्यासाठी गोकुळात नंदराजा आणि यशोदेकडे पोचवायचं होतं. पण तुरुंगातून बाहेर पडणं कसं शक्य होतं?
तेच तर, सगळीकडे पहारेकरी असणार, दरवाजे बंद.
इथे yoga maya चा रोल सुरू होतो. yoga maya म्हणजे भगवंताचीच एक स्पेशल एनर्जी, जी हे सगळं डिव्हाइन अरेंजमेंट करत होती.
कशी? काय झालं?
झालं असं की वसुदेवांनी कृष्णाला एका टोपलीत ठेवून बाहेर पडायचा प्रयत्न केला आणि चमत्कार घडायला सुरुवात झाली. सगळे पहारेकरी अचानक गाढ झोपी गेले.
काय सांगता? Just like that?
हो, आणि तुरुंगाचे जे भले मोठे लोखंडी दरवाजे होते, ज्यांना मोठमोठी कुलुपं होती, ते आपोआप उघडले गेले.
अनबिलिव्हेबल.
बाहेर मुसळधार पाऊस पडत होता, विजा चमकत होत्या, पण वसुदेव निघाले.
मग कृष्णाला पाऊस लागला असेल.
नाही, तिथे अजून एक चमत्कार. शेषनाग म्हणजे साक्षात आदिशेष, हजार फणांचा सर्प प्रकट झाला आणि त्याने वसुदेव आणि कृष्णावर आपली फणा पसरून छत्र धरलं.
वाव, शेषनागाने संरक्षण दिलं.
हो. मग पुढे आली यमुना नदी. पावसाळ्यामुळे दुथडी भरून वाहत होती. भयंकर लाटा उचळत होत्या. पार करणं शक्यच नव्हतं.
मग?
पण वसुदेव जसे नदीजवळ पोचले, नदीने त्यांना वाट करून दिली. पाणी दुभंगून मधून रस्ता तयार झाला.
अरे देवा, जसं मोझेसच्या कथेत होतं तसं. Divine intervention at every step.
अगदी. सगळं कसं प्री डिटर्माइंड असल्यासारखं घडत होतं. वसुदेव कृष्णाला घेऊन सुखरूप गोकुळात पोहोचले.
आणि गोकुळात काय परिस्थिती होती?
गोकुळात त्याच रात्री नंदराजाच्या पत्नी यशोदेला एक मुलगी झाली होती. पण ती मुलगी म्हणजे स्वतः yoga maya होती.
वसुदेव पोहोचले तेव्हा सगळे गाढ झोपेत होते.
अच्छा, तिथेही सगळे झोपलेले होते.
हो, yoga maya च्या प्रभावामुळे. वसुदेवांनी हळूच कृष्णाला यशोदेच्या शेजारी ठेवलं आणि तिथून त्या मुलीला उचलून घेतलं.
म्हणजे बाळांची अदलाबदली झाली, स्वॉप.
हो, अगदी शांतपणे, कुणालाही काहीही न कळता. आणि मग वसुदेव त्या मुलीला घेऊन परत मथुरेच्या तुरुंगात आले.
परत येताना पण दरवाजे उघडले?
हो, आणि ते आत आल्यावर दरवाजे आपोआप बंद झाले, कुलूप लागली, पहारेकरी जागे झाले, जणू काही घडलंच नव्हतं.
Incredible sequence of events. मग त्या मुलीचं काय झालं, जी yoga maya होती?
वसुदेव परत आल्यावर ती मुलगी रडायला लागली. बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकून पहारेकऱ्यांनी लगेच कंसाला जाऊन सांगितलं की देवकीला आठवं अपत्य झालं आहे आणि यावेळी मुलगी झाली आहे.
कंसाला वाटलं असेल, चला, धोका टळला, मुलगी काय मारणार आपल्याला.
सुरुवातीला त्याला तसंच वाटलं असेल, पण त्याला देववाणी आठवली की देवकीचा आठवा गर्भ त्याचा काळ आहे. त्यामुळे तो आलाच.
ओ नो!
त्याने देवकीच्या हातातून त्या मुलीला हिसकावून घेतलं आणि तिला दगडावर आपटून मारायला उचललं.
क्रुअल.
पण ती मुलगी त्याच्या हातातून निसटली आणि थेट आकाशात गेली. तिथे तिने आपलं देवीचं अष्टभुजा असलेलं विराट रूप प्रकट केलं.
काय? देवीचं रूप?
हो, ती yoga maya होती. तिने कंसाला बजावलं, अरे मूर्खा कंसा, मला मारून तुला काय मिळणार आहे? तुला मारणारा तर जन्माला आला आहे आणि दुसरीकडे सुरक्षितपणे वाढत आहे.
म्हणजे तिने कंसाला वॉर्निंग दिली.
हो, आणि ती अंतर्धान पावली. प्रभुपाद या घटनेला वाईटावर दैवी शक्तीचा विजय असं म्हणतात. कितीही प्रयत्न केला तरी दैवी योजनेपुढे कुणाचं काहीच चालत नाही, हेच यातून दिसतं. कंसाचा प्रयत्न फ्युटाईल ठरला.
खरंच, काय जबरदस्त कथा आहे ही. म्हणजे या तिसऱ्या अध्यायात आपण पाहिलं की कृष्णाचा जन्म हा काही अचानक घडलेली गोष्ट नाही.
अजिबात नाही.
It was a well planned divine event. चमत्कारांनी भरलेली आणि एका विशिष्ट उद्देशाने प्रेरित असलेली लीला होती ही.
अगदी बरोबर. From the atmosphere changing to the prison miracles, the journey to Gokul and finally Yogamaya's revelation, सगळं काही एका मोठ्या योजनेचा भाग होता.
आणि यात yoga maya ची भूमिका किती महत्वाची आहे. पडद्यामागून सगळी सूत्र तीच हलवत होती.
हो, डिव्हाइन ऑर्केस्ट्रेटर होती ती. यावरून एक विचार खरंच येतो मनात.
काय?
की आपल्या आयुष्यात पण अनेक गोष्टी घडतात. कधीकधी अनपेक्षितपणे काहीतरी चांगलं होतं, कधीकधी अडचणी येतात आणि त्यातून मार्ग निघतो. आपण त्याला योगायोग म्हणतो, कोइन्सिडन्स म्हणतो.
हो, म्हणतो आपण. लक, चान्स.
पण खरंच ते फक्त योगायोग असतील की त्यामागे पण असाच काहीतरी अदृश्य हेतू, काहीतरी डिवाइन प्लॅन असू शकतो, जसं कृष्णाच्या जन्मावेळी सगळं जुळून आलं?
हम्म, Interesting thought. म्हणजे आपल्या रोजच्या जगण्यात घटनांमध्ये ही दैवी लीला किंवा डिव्हाइन प्ले बघण्याचा प्रयत्न करणं हे शक्य आहे का?
मला वाटतं हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. What does it mean to see divine play in everyday events? कदाचित प्रत्येक गोष्टीत अर्थ शोधणं शक्य नसेलही, पण निदान मोठ्या घटनांमागे काहीतरी लार्जर पर्पज असू शकतो, हा विचार करायला हरकत नाही.
Definitely something to reflect on. या अद्भुत कथेने खूप काही शिकायला मिळालं आज.
नक्कीच, कृष्णाची लीला अगाध आहे.